फार कशाची चिंता नाही आणि कुणाचे नाही भय, आयुष्याला त्याची त्याची शोधत जाऊ द्यावी लय.
वा.
भान हरपून जगणे म्हणजे काय एकदा बघ ना तू, जगावेगळे असले तरीही मनासारखा जग ना तू.
वा. परत.
भान हरपून जगणे म्हणजे काय एकदा बघ ना तू, जगावेगळे असले तरीही मनासारखा जग ना तू.
जग ना तू.
सुटेल तेव्हा सुटेल कोडे, तोवर सीमा लांघ जरा. हे मंगळावर पाणी कुठे आहे?
हो, तेच आहे ना, कोडं सोडवायचं आपल्याला ते.
हां हां सुटेल तेव्हा सुटेल कोडे, तोवर सीमा लांघ जरा, दृश्याकरवी अदृश्याला गुज स्वतःचे सांग जरा.
तोवर सीमा लांघ जरा. वा.
मस्त कलंदर होता तू, मग कुठे मात अन कुठला जय. आयुष्याला त्याची त्याची शोधत जाऊ द्यावी लय.
त्याची त्याची शोधत जाऊ द्यावी लय.